lagnanatar hoilch prem या मालिकेच्या 15 जूनच्या भागात आपण बघणार आहोत की आता काव्यामुळे हे सगळं घडलं आहे का म्हणून नंदिनी काव्यावर ओरडते आणि तिला औषध आणायला लावते. दुसरीकडे मात्र पार्थ आता जीवाला हॉस्पिटलमध्ये घेऊन जातो. काव्याच्या बोलण्यावरनं मानिनी आणि विक्रांतच्या लक्षात येतं की जीवा मात्र हॉस्पिटलमध्ये आहे, त्यामुळे आता ते खूपच काळजीत असतात. दुसरीकडे त्यांचं बोलणं मात्र रम्या ऐकते आणि वसुंधराला जाऊन सांगते. वसुंधराला सुद्धा जीवाची फार काळजी वाटते, परंतु रम्याला मात्र या गोष्टीवर संशय येत असतो. दुसरीकडे आता आई वडील पार्थला फोन करून आम्ही येतो असं सांगताच पार्थ म्हणतो, तुम्ही काळजी करू नका, मी इथे बघून घेईल, पण आम्ही उद्या सकाळपर्यंत घरी पोचतोच आहे, तुम्ही घरीच थांबा. दुसरीकडे मात्र मानिनी ऐकायला तयार नसते, परंतु पार्थ मात्र तिला समजून सांगण्यास सांगतो. येणाऱ्या भागांमध्ये आपण बघणार आहोत की आता नंदिनी सांगते की तुमच्याशी फोनवर बोलणं झाल्यापासून मी त्यांच्याकडे सतत लक्ष ठेवत होते, पण हे कसं झालं माहीत नाही. दुसरीकडे काव्याला आपल्या वागण्याची लाज वाटू लागते, परंतु मानिनी मात्र या सगळ्या गोष्टीला जबाबदार नंदिनीला धरते आणि जीवापासून तिला लांब राहण्यासाठी सांगते. दुसरीकडे मात्र आता काव्यासुद्धा झोपलेली असते. तिच्या हाताला जखम बघून पार्थला त्रास होतो आणि तो मात्र तिची काळजी घेण्यासाठी सुरुवात करतो. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.